होळीचा सण साजरा केल्यापासून सर्वत्रच शिमग्याची धूम पाहायला मिळते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरात शिमगोत्सवाला सुरुवात झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील नेरुर गावातील सायचे टेंब इथं मांड उत्सव मोठ्या उत्साहात दरवर्षी साजरा केला जातो. या उत्सवात पौराणिक प्रसंग तसंच निरनिराळ्या कथांवर आधारित देवदेवतांच्या प्रतिकृती आणि आकर्षक देखावे बघण्यासाठी बघे प्रचंड गर्दी करतात. उत्सवातील देखणेपणा आणि परंपरेची जपणूक यांचा सुरेख संगम म्हणजेच हे नेरूर गाव आणि या गावातील हा उत्सव आहे. त्या उत्सवात या गावातील माड्याचीवाडी येथील गावडे समाजाचं गोडं रोंबाट श्रीदेव कलेश्वराच्या भेटीला जातं. या दरम्यान अनेक लोक नवस बोलतात आणि पूर्ण झालेले नवस फेडलेही जातात. एकूणच या उत्सवाचा मुख्य हेतू लोकांचं मनोरंजन करणं आणि आजच्या नवीन पिढीला पुराणं आणि पौराणिक कथा यांची माहिती पुरवणं हा असतो. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून या अनोख्या कलेचं सादरीकरण आपण अनुभवूया.
वो भोलेनाथ तुम्हें क्या बताएगा? अपनी ठंडी जबान से भगवान भोलेनाथ का नाम बदलेगा।
अनाथांचा नाथ ऐकियले गाणे, अनाथांचा नाथ ऐकियले गाणे, अनाथांचा नाथ. कठीण यमजात दिला. कोणा सोडविला, कोणा सोडविला.
धनंजय गावडे, धनंजय गावडे, थोडस बघा, नियोजन करा आणि मिलिंद.
भक्तजनाचा भोळा शंकर.
भक्तजनाचा भोळा शंकर, तुम्ही होता भयंकर. भक्तजनाचा भोळा शंकर, भक्तजनांचा भोळा शंकर. भक्तजनाचा भोळा शंकर, भक्तजनांचा भोळा शंकर, भक्तजनाचा भोळा शंकर, भक्तजनाचा भोळा शंकर.
मुझे अमरत्व मिल गया. अब मैं त्रिलोक अपने हवाले करूंगा और त्रिलोक का राजा बनूंगा. आक्रमण करो, अपना पूरा बल लगाओ, पूरा बल लगाओ. होम हवन बंद किया है, हमें देवताओं को शक्ति मिल नहीं रही है. हमारी रक्षा करो, हमारी रक्षा करो महादेव, हमारी रक्षा करो.
पार्वती, मैं महादेव त्रिलोक को बचाने के लिए हमें यज्ञ का आरंभ करना है. चलो, यज्ञ को उत्कृष्ट कार्य के लिए यज्ञ को प्रारंभ करता.
बंद करो, बंद करो ये आवाज. मैंने इसमें सभी देवगणों को बंदी बनाया है. अब मैं तुम्हें सभी में
चेतन गावडे.
गणानां त्वा गणपतिं हवामहे, कविं कवीनामुपमश्रवस्तमम्.
गणपती बाप्पा मोरया! गणपती बाप्पा मोरया!
महादेव, तुम यज्ञ करो या और कुछ भी करो.
आता दुसरं गाणं सादर करायचंय. दुसरं गाणं, प्रत्येकाला दोन दोन गाणी सादर करण्याची संधी आहे. दुसरं गाणं सादर करायचं आहे.
हे विद्यमान, तुम्हारा मृत्यु अब अटल है. मैं नील सरस्वती तुम्हारा वध करने संपूर्ण दिगंबर स्वरूप में आई हूँ. मैं और मेरा पति तुम्हारा वध कर देंगे.
विद्यमान, तुम्हारे वरदान के लिए तुम्हें युक्तिमान मैंने तुम्हें पराजित किया है, युद्ध को आरंभ करो.
हे गुणेश्वर, यज्ञ से प्रकट होके क्या तुम मुझे पराजित करोगे? मुझे तुम्हें युक्तिवाद में पराजित करके बाद में मेरे साथ युद्ध करके मेरा वध करना पड़ेगा.
गणपती बाप्पा मोरया. एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या, जोरदार टाळ्या.
देवताओं, विश्व का संकट मैंने दूर किया. महादेव ने यज्ञ से विद्यवान के वरदान को रूप संपूर्ण दिगंबर स्वरूप मैं गुणेश्वर और नील सरस्वती प्रकट होकर विश्व का संकट दूर किया. मेरे साथ उच्चिष्ट के अंदर से प्रकट हुई मेरी पत्नी नील सरस्वती मातंगी उच्चिष्ट चांडाली प्रथम पुष्पिनी तारा के नाम से प्रसिद्ध होगी और मैं सारे संसार का रक्षण करता विश्व करता श्री वल्लभचिष्ट गणपति के नाम से जाना जाऊंगा. मैं यथा वचन देता हूँ कि सारे विश्व का, ब्रह्मांड का और पृथ्वी लोक का रक्षण करूंगा. तथास्तु, तथास्तु, तथास्तु.
हॅलो, दुसरं गाणं सादर करायचं आहे. अनामिश्री ग्रुपने दुसरं गाणं सादर करायचं आहे.
नरा हे दुषिता, नरा हे दुषिता. हरिविना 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 उतारे उतारे राजा. कठीण हे दुःख यमजाततील. यमजाततील.